STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शूरवीर बहिर्जी नायकांचा जय. शूरवीर बहिर्जी नायकांचा जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नायकांचा जय. नरवीर उमाजी नायकांचा जय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय. धर्मवीर संभाजी महाराजांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
नमस्कार, मी अमोलबाबा नाईक, एम एम ग्रुप रामोशी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेचा महाराष्ट्र राज्याचा कोर कमिटी सदस्य. आज विटा येथे आज आमच्या संघटनेची येत्या चोवीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये गुप्तहेर प्रमुख म्हणून काम करणारे जे शिवनेत्र होते ते बहिर्जी नाईक यांच्या मानवंदना कार्यक्रम आम्ही एम एम ग्रुपच्या माध्यमातून नियोजित केलेला आहे. आणि हा कार्यक्रम आम्ही सालाबाद प्रमाणे येत्या चोवीस तारखेला नियोजित केला असून या कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील असेल सर्व रामोस समाज, अगदी मराठा असेल, बौद्ध असेल, चांभार, कुंभार, ढोर, डाळी, साळी, माळी, तेली, कोष्टी, वंजारी, अनगर, धनगर, सनगर, रामोशी, बेडर, वडर, मुसलमान, लिंगायत, परीट, अठरा पगड जातीची माणसं, शिवप्रेमी, सर्व शिवभक्त यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे आणि चांगल्या प्रकारचं आम्हाला सहकार्य करावं. कार्यक्रमाला आम्ही कोणता हा राजकीय द्वेष न धरता म्हणजे राजकारण विरहित कार्यक्रम करतोय आणि सर्व नेते असतील, सर्व पक्षातील नेते असतील, काही मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, सगळ्याला कार्यक्रमाला आमंत्रित करून या जिल्ह्यामध्ये जे बहिर्जी नायकांचं एक आशाताण आहे त्या आशाताण त्या त्यांच्या डोक्यात आणून आम्हाला बहिर्जी नायकांचा जे विकास करायचा आहे त्या हेतून आम्ही हा कार्यक्रम नियोजित करून आम्ही कार्यक्रम करतोय. मी सर्व महाराष्ट्रातील सर्व जनतेला आवाहन करतो की तुम्ही या कार्यक्रमाला कार्यक्रमात शोभा वाढवावी.
या ठिकाणी शिवसेना भवनमध्ये तुम्ही एकत्रित आला होता, काय ठरलं होतं, काय झालं होतं?
अं, शिवसेनामध्ये भवन म्हणजे आम्ही ऑलरेडी आम्ही गेस्ट हाऊसला मिटिंग घेणार होतो, पण तिथं अं, अधिकाऱ्यांची काहीतरी नियोजित बैठक असल्यामुळे आम्हाला हॉल मोकळा नाही. तर या विभागाचे आमदार सन्माननीय सुहासजी बाबर भैया यांना मी कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्हाला त्यांनी जागा उपलब्ध करून दिली आणि त्यांनी सांगितले तुम्ही तुमच्या संघटनेची मिटिंग इथे घेऊ शकताय. आम्ही मिटिंग घेतली, मिटिंग मध्ये आमचा चर्चा झाली की येणारा कार्यक्रम हा फार मोठा घ्यायचा आहे आणि कार्यक्रम असा घ्यायचा आहे न भूतो न भविष्य. खरं तर शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आपल्या कलेने आणि शौर्याने काम करणारे शूरवीर बहिर्जी नाईक यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळवून द्यायचं काम एम एम ग्रुपच्या माध्यमातून महाराष्ट्रभर केलं जाईल.
नमस्कार. येत्या चोवीस ऑगस्टला अ, शूरवीर बहिर्जी नाईक यांचा मानवंदना सोहळा, ज्यांना आपण अ, स्वराज्याचा तिसरा डोळा असं म्हणतो, त्यांचा मानवंदना सोहळा मोठ्या अ, भव्य आणि दिव्य स्वरूपाचा आपण आयोजित केलेला आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व अ, सर्व जनता आणि सर्वांना माझी विनंती आहे की सर्वांनी या येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
नमस्कार, मी Suhas Chavan, M M group Maharashtra राज्य सचिव. आज अ, विटा या ठिकाणी एम एम ग्रुपच्या माध्यमातून सर्व पदाधिकारी आमची या ठिकाणी एक नियोजित ब- बैठक झाली. येणाऱ्या चोवीस ऑगस्ट वार रविवार बांडुळ या ठिकाणी स्वराज्याचे गुप्तहेर खात्याचे प्रमुख शूरवीर बहिर्जी नाईक यांच्या मानवंदनेचा कार्यक्रम आम्ही घेत आहे. या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व महाराष्ट्रातील सर्व शिवभक्त व सर्व ग्रामस्थ व बंधू भगिनी यांना विनंती करतो की सर्वांनी या कार्यक्रमासाठी येऊन आपली शोभा वाढवावी. हा कार्यक्रम मोठ्या दिव्य आणि भव्य स्वरूपामध्ये होत आहे. यासाठी आग्रहाचं निमंत्रण एम एम ग्रुप महाराष्ट्र राज्य समस्त रामोशी समाज.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.